नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बघा आपलं चालू दुसऱ्या वेळेसचं टोमॅटो बांधणीला. तर मित्रांनो आता सध्याला रेट काय नाही तेवढा, तर आहे दोनशे तीनशे चारशेपर्यंत पण जात आहे कधी कधी. तर बघूया आपलं कितीला जात आहे नंतर तुम्हाला सांगणार आहे. थोडं थोडं आता गावळ व्हायला लागले आणि आपलं दुसरं बांधायला चालू आहे बघा, दुसरी बांधणी. तर बघा ही पहिल्यांदा बांधलेली, तर काही फटे आहेत का, तर इथं बघू शकता ही फटे आपण असे इथं अडकलेले तर बघा, म्हणजे ही पहिलीच दोरी आहे बघा, ही पहिलीच बांधलेली. आणि ह्या दोरीलाच आपण ह्या बघा इथं असं पिळा घालून ह्या झाडाला असं मस्तपैकी त्यालाच एकाच दोरीला ॲडजस्ट केले. तर मित्रांनो जिथं काय शक्य नाही तिथं तर दोरी बांधावंच लागते, परंतु जिथं अडकिता येतं तिथं आपण अडकून ठेवण्याचा प्रयत्न केला. बघा असं प्रत्येक झाड असं अडकिले बघू शकताय. आणि मध्ये सपोर्ट दिले, थोडं लांब लांब झालं होतं त्याच्यामुळं दाखलं. तर मित्रांनो ही दोरी बघा दीडशे रुपये किलोनं भेटते ही दोरी, आणि ह्या दोरीनं आपलं बांधायला चालू आहे. तर सुतळ थोडी महाग जाते, त्याच्यामुळं आपण ही दोरीचा वापर केला. आणि ह्याच्यावर आपल्याला नंतर ककडी पण लावायची. तर बघा आता तुम्हाला दाखवतो हे प्लॉट आता कसा झाला ती. तर खालून काय झाले की बघा तुम्हाला खालून दाखवतो थोडं. हे बघा, हे तुम्हाला दिसतं काही खालून बघा, ही पानं हे बघा, हे असं बुरशी झाली. आणि ही बुरशी काय व्हायला लागले की झाडावर वरी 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 चालली. पहिली बुडाला होती बघा, ही बुडाची पानं हे अशी झालीत आणि वरले पानं हे अशी झालीत, म्हणजे ही पण पानं ह्या पानासारखी असे होणार बुरशीमुळं. आणि मित्रांनो बुरशीमुळं तशी झाले का तर प्लॉट वरी वरी बुरशी होऊन टोमॅटोवर डाग पडतात आणि नंतर मग डाग डाग पडल्यानंतर टोमॅटो तेवढा क्वालिटीचा राहत नाही आणि प्लॉट पण लवकरच खराब होतोय. तर बघा ही दोन हजार रुपयाचं आपले हे प्लॉट होता आणि थोडं जरा खराबच झाला खालून पण, आणि माल पण तेवढं सेटिंग झाली नाही. तुम्हाला हा काही दाखवतो, हा काही ह्या पद्धतीनं असं ही माल आपला खराब झालेला आहे, हे बघू शकताय. म्हणजे दुहीने झाला आहे आणि बराच खराब झाला आहे, हे बघू शकताय. प्रत्येक शेंड्याला खराबच झाला आहे माल, त्याच्यामुळं मालामध्ये घट झालेली आणि त्याच्यामुळं थोडा माल आता कमीच लागला आहे. जेवढा आहे तेवढा आता वरी अजून लागल, दुसरा बहार लागल्याच्या नंतर बरं, तोपर्यंत तर काही लागणार नाही असं वाटतंय. जास्त फुलं जळाली तर त्याच्यामुळं तर बांधून घ्यायला, कारण भविष्यात भाव आला तर पुन्हा वाटतंय बांधलं तर चांगलं झालं असतं. तर उन्हाळ्याचं पण आपलं खराब झालं होतं टोमॅटो, त्याच्यामुळं आपण बांधून घ्यायला लागलो होतो. आणि हे बघा प्रत्येक जागेवर असं आपण सर सपोर्ट लावलेत इथून तिकडल्या कडे. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला आपल्याला बांधायला आतापर्यंत दहा ते बारा किलोपर्यंत हे असलं लागलं आहे दीडशे रुपयानं. बघा तुम्ही किती खर्च झाला आहे. आणि एक काकरी ही इकडून एक जण इकडून एक जण दोघं जण लागतात एक दिवस बांधायला. पहिल्या वेळेस लागले होते, आता तेवढं नाही लागत, परंतु पहिल्या वेळेस नऊ दोन्ही अठरा माणसं म्हणजे खर्च तर भरपूरच होतोय बघा. हे लाकडं तार काट्या सगळं आणलं आहे आणि ह्याच्यामध्ये जर महाग जर नाही विकलं तर परवडत नाही बघा. आणि पण लावून बघितलं होतं, म्हणलं चला बघूया लावून किती होते किती नाही पैसे आणि कॅरेट किती होते नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मी. तर आले नाही बरं का, तरी पण किती होते बघूया आपण नंतर पुन्हा बरं. आणि भाव पण किती लागतोय काय नाही, पण खर्च सांगायला तुम्हाला. आणि तार ही बघा, तार आहे का मोठी तार आहे, चाळीस किलो तार आहे आपली नऊ काकरी. आता असं एक अडीचशे तीनशे फुटापर्यंत असतील, थोडी उरली या दोन चार किलोची असन. आणि हे असलं आपल्याला लागलं बघा एक तेरा चौदा किलो तेरा किलोपर्यंत लागलं असेल सगळं. तर मित्रांनो आता डबल किती लागते अजून काय माहिती, पण हे असं अडकिण्यामुळं थोडं कमी लागेल असं वाटतंय मला तर. आणि हे असं सध्या तर प्लॉट आहे बघा आपला. आणि सकाळी सकाळी आपला आलोय बांधायला. आणि मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं की प्लॉट खराब झालेत, सगळेच झालेत आणि भाव आला तर चांगलंच होईल, पण माल बी नाही तेवढा, भाव जरी जास्त आला तरी माल नाही तेवढा. आणि आपली जत्रा पण आहे मित्रांनो, अजून महिन्याभराला खंडोबाची यात्रा, तर या सगळेजण यात्राला मग. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आजचं काम आपलं चालणार आहे आता काडीपस्तू जायचे त्या बांधित बांधित. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.